लाकड आहे का?
हा, तू कुठं बसली?
का लाकड आहे? देवबापाच्या जाग्यावर. देवबापाच्या जाग्यावर.
तिथं कुणाला बसवलेलं आपण?
गणपती बाप्पा.
आणि काल कोण रडलं ग बाई? का रडली?
गणपती पाणी टाकायचंय.
काय?
गणपती पाणी टाकायचंय.
गणपती पाण्यात नव्हता टाकायचा का? विसर्जन नव्हतं करायचं गणपती बाप्पाचं? का ग, तुला का वाटलं तसं?
म्हणलं फोडून टाकाव गणपती बाप्पा.
का ग?
फोडून टाकायचं.
का रडली काल? किती रडली तू? आता वस्ती वस्ती जायचं का गणपती बाप्पाला?
का नाही, उद्या पण यायला नाही गणपती बाप्पा.
येणार आहे? नाचणार का वस्तीवर?
नाही, तिकडून यायला नाही.
कुठनं?
तिकडून इकडून तेवढं यायला नाही तर वाटलं मग जायला कोल्हापुरी.
हा का? मग रडणार का?
नाही,
आनंदा काय गणपती शिवाय नाही आपला.
मग तिकडून चोरून आणू आपण गणपती तिकडून. नाही तर नाही नाही, तिकडूनच चालू आणू गण गणपती.
स्कूल करते ना तू? शाळेत जाते ना?
त्याच्या काय नाही, एका दिवशी दोन.
हा का?
हा, एकाच दिवशी.
सजवला नाही?
नाही,
मग तू का नाही सजवलं जाऊन तिथं? तुला येतं ना, तू कशी मला म्हणते मला करू दे, मी करते, मी रांगोळी काढते, मग तिथं जाऊन का नाही सजवलं तू? तुझ्या शाळेत बसवलं का गणपती? का ग?
नाही.
नाही होय.
म्हणत नाही. हे जाऊ. पप्पा, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशीच व्हिडिओ व्हिडिओ बघा. Bye bye.